विज्ञान पंडित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील म्हणजे सुभेदार रामजी मारुती सपकाळ म्हणजेच रामजी बाबा यांचा आज स्मृतिदिन. वयाच्या अठराव्या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीच्या एकशे सहाव्या स्पेअर्स आणि मायनर्स विभागात रामजी बाबांची भरती झाली. रामजी बाबांचे लष्करी लष्करी कौशल्य पाहता ईस्ट इंडिया कंपनीने त्यांना सेवन पवेलियन बटालियनमध्ये सहभागी करून घेतले. रामजी बाबा जरी लष्करी विभागात काम करत नाही तरी ते फार नेतृत्व कौशल्य आणि शिस्तप्रिय स्वभावाचे होते. रामजी बाबांची प्रचंड बुद्धिमत्ता आणि खेळाचे कौशल्य पाहता कंपनी सरकारच्या एका इंग्रज अधिकाऱ्याने त्यांना पुण्याच्या नॉर्मल स्कूलमध्ये भरती करून घेतले. तेथे त्यांनी बी एडचे शिक्षण पूर्ण केले आणि त्यानंतर लष्करीच्या छावणी विद्यालयात शिक्षक आणि त्यानंतर मुख्याध्यापक म्हणून चौदा वर्ष काम केले. त्यानंतर इसवी सन अठराशे अठराशे चौदामध्ये रामजी बाबा हे निवृत्त झाले. दरमहा पन्नास रुपये त्यांना पेन्शनही मिळत, पण त्या तुटपुंज्या पेन्शनमध्ये त्यांच्या कुटुंबाच्या साध्या प्राथमिक गरजाही गरजाही भागत नव्हत्या. त्यामुळे त्यांनी साताऱ्याच्या पी डब्ल्यू डी या कचेरीमध्ये कीपर म्हणून एक नोकरी स्वीकारली. त्यानंतर नोकरीकरिता सहकुटुंब ते साताऱ्यास दाखल झाले आणि तेथे साताऱ्यातील कॅम्प स्कूलमध्ये भीमराव आणि आनंदराव या दोघाही भावंडांच्या शैक्षणिक आयुष्याची सुरुवात झाली. भीमरावांचे प्राथमिक शिक्षण सुरू असतानाच रामजीबाबांची नोकरी गेली. मुलांचे शिक्षण, कुटुंबाचा उदरनिर्वाह, मुलांचे संगोपन यासाठी रामजीबाबांनी सातारा सोडले आणि मुंबईत दाखल झाले. मुंबईत दाखल होताच सर्वप्रथम परळमधील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये, एल्फिन्स्टन विद्यालयात त्यांच्या दोन्ही मुलांचा म्हणजे भीमरावांचा आणि आनंदरावांचा प्रवेश घेतला. पण तटपुंज्या पगारावरती, तटपुंज्या पेन्शनवरती घरचा उदरनिर्वाह होत नव्हता, म्हणून तेथेही नोकरी शोधण्यास प्रयत्न सुरू केले. आपल्या घराच्या हालाकीची परिस्थिती भीमरावांच्या मोठे भाऊ म्हणजे आनंदरावांनी बघितली नाही आणि त्यांनी त्यांच्या शिक्षणाला पूर्णविराम दिला आणि कंपनीत नोकरीला लागले. रामजी बाबांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षित होण्यासाठी नेहमी सहकार्य केले. भिवा दहावी पास व्हावा, भिवा मॅट्रिक पास व्हावा, तेही चांगल्या गुणांनी, यासाठी रामजी बाबांनी अपार कष्ट सहन केले. ते शब्दात सांगण्याइतके छोटे नाही आहे. त्यानंतर रामजी बाबांनी रात्र रात्र जागले, भिवांना वाचनाची, लेखनाची, अभ्यासाची अमिट गोडी निर्माण करून दिली. रामजी बाबांनी जे अपार कष्ट केले ते खूप ते आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वरूपात पाहायला मिळतात. डॉक्टर रामजी बाबांचे खरे कार्य लक्षात आले ते तेवीस जानेवारी एकोणीसशे तेरा रोजी. तेवीस जानेवारी एकोणीसशे तेरा रोजी बडोदा सरकारच्या सैनिक सैनिक विभागात लेफ्टनंट म्हणून भीमरावांची नियुक्ती करण्यात आली. पण तो आनंद फार काळ टिकला नाही.
सरकार बडोदा सरकारला दाखल होताच काही दिवसांनी राम भीमरावांना एक तार मिळाली. ती तार होती रामजी बाबांच्या प्रकृती खालावल्याची. त्यानंतर भीमरावांनी बडोदा सोडताच मुंबई दाखल केली आणि ती त्यांची शेवटची भेट ठरली. अखेर दोन फेब्रुवारी एकोणावीसशे तेरा रोजी रामजी बाबांचे निधन झाले. एक आदर्श वडील ज्यांनी आपल्या मुलांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आणि आपल्या भारतभूमीला एक भाग्यविधाता दिला. आज ज्यांच्यामुळे आपल्याला परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळाले असे सुभेदार रामजी मालोजी सपकाळ म्हणजेच रामजी बाबा यांना विन यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन करते. जय हिंद.